सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी परभणी ते मुंबई म्हणजे मोर्चा काढण्यात आलेला आहे. मोर्चा आज दिनांक अठरा जानेवारी रोजी बोरी येथे आलेला आहे. त्या मोर्चामध्ये तुम्ही सहभाग नोंदविला, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, सहभाग नोंदवण्याच्या मागे एक कारण आहे की हा मुद्दा राज्यव्यापी झाला पाहिजे, तो जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, हा देशाचा आणि पूर्ण जगाचा विषय होत चाललेला आहे. आणि दुर्दैव हे आहे की गेल्या बत्तीस दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. साधा जिल्हाधिकारी जाऊन भेटत नाही, गृहमंत्री तिथं जाऊन बोलत नाही, पत्र देत नाही. म्हणजे तुम्हाला जर एखाद्या अभिनेत्याला काही झालं, दोन दिवसापूर्वी बघितलं आपण, चाकू हल्ला झाला, तर तात्काळ तिथं एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नाईक यांची नियुक्ती झाली, यंत्रणा कामाला लागली, दोन दिवसात आरोपी धरले, सगळ्या ट्विटरवरती त्या ठिकाणी पोस्ट आल्या, मोठ्या मोठ्या नेत्यांनी प्रतिक्रिया दिल्या आणि त्याचा आरोपी सुद्धा अटक झाला. म्हणजे आम्हाला न्याय मिळण्यासाठी अभिनेता व्हावा लागेल का? या देशात अभिनेत्यालाच न्याय मिळणार आहे का? बत्तीस दिवस कशाला म्हणतात? लाट्या खाल्ल्या, काट्या खाल्ल्या, टॅटू दिसल त्या पोराला मारलं. सोमनाथ सूर्यवंशी हा वकिली शिकणारा, केवळ तो शूटिंग शूटिंग करतोय म्हणून त्याला त्याला कस्टडीमध्ये मारून टाकलं. अरे तो मेलाय याच्यावर तरी तुमचा विश्वास आहे की नाही? तुम्ही आमचा माणूस मारलाय, आम्हाला न्याय कोण देणार आहे? आणि आता आरोपी कोणीच नाही, मग कशासाठी पोस्टमार्टम करता, कशासाठी फॉरेन्सिक करता, कागद काळे कशाला करता? याच्यावरचा विश्वास उडून जाईल. जर पोस्टमार्टम रिपोर्ट आलाय की मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झालाय, तर किती मिनिटात आरोपी अटक व्हायला पाहिजे? जे आरोपी आहेत ते आमच्या छाताडावरती येऊन समोर उभा राहतात, आम्हाला काय वाटत असेल? तुम्ही अधिवेशनामध्ये खोटं भाषण करताय आणि तिथं सांगताय की आम्ही निलंबन केलंय. निलंबन केलंय तर आता ते दिसतात कसं काय? तुम्ही निलंबन केलेलं पत्र दिलंय. या कुटुंबाला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला तुम्ही दहा लाख रुपये देताय. वकील झाला असता, आयुष्य त्यांनी खर्च केलंय, तो दहा लाख रुपये कमवणार आहे? करोड रुपये त्याची मागणी आमची, एक कोटी त्याला परिवाराला मिळाले पाहिजेत, शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. आणि या परभणीचा ढाण्यावाघ मराठवाड्याचे पॅन्थर नेते नामांतराच्या लढ्यापासून लढतायत. नामदेव ढसाळ, राजा ढाले यांच्या वैचारिक वारसा चालवणारे नेते ते. चिल्लर वाटलं काय? चाळीस वर्ष त्यांना असणारं दुर्दैव आहे. सगळ्यांना न्याय देत आले, आज त्यांना न्याय मागावा लागतोय.
सर तुम्ही जा
आज आज त्यांना न्याय मागावा लागतोय. किती गंभीर आहे. काय करायला काय निघाले ते? आज त्यांच्या मुलाला मुंबईला जावं लागतंय, लॉंग मार्च काढावा लागतोय. त्यांची काय चूक आहे? आंदोलन शांत करायला गेले आणि त्यांना असणारं ज्यावेळेस कळालंय की या आंदोलनामध्ये बळी गेलाय, लाठीचार्ज झालाय, तरी सुद्धा न्याय मिळत नाही, या धसक्याने त्यांचं असणारं निधन झालंय. त्यांचं त्या या फायरमध्ये नाव होतं म्हणून निधन नाही झालं.
माझा समाजावरती अन्याय झालाय, न्याय मिळत नाही म्हणून त्यांचं निधन झालंय. ही संस्थात्मक हत्या आहे. हत्याकांड हे राज्य सरकारने केलेलं आहे.
सर, सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण झालं, आपलं संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं, बाबा सिद्दीकी झालं ना, सैफ अली खान, म्हणजे राज्यात लॉ अँड ऑर्डर विषयी काय राहिले का नाही? आपण बघितलं
लॉ कायदा व सुव्यवस्था हा शब्दच डिक्शनरीतून काढून टाकला पाहिजे. आता त्या शब्दाचं हसू केलेलं आहे. काय कायदा व सुव्यवस्था आहे? अरे कल्याणला एका चिमुरडीवरती बलात्कार होऊन हत्याकांड होतं. राजगुरुनगरला, खेडला त्या ठिकाणी दोन सख्या बहिणीला बलात्कार करून मारलं जातं. काय लॉ अँड ऑर्डर आहे? आणि मुख्यमंत्री प्रोटोकॉलच्या बाहेर जात नाहीत. त्यांना पीडितांना भेटायला लाज वाटते. त्यांच्यासाठी पीडित कोण? प्राजक्ता माळी. तिला लगेच अपॉइंटमेंट, तिला लगेच फोटो. का बरं आमचे वाकोडे जे गेले होते, आशिष वाकोडे शिष्टमंडळ, त्या ठिकाणी त्यांना का पत्र दिलं नाही? म्हणजे आम्हीच येऊन बाहेर सांगायचं मुख्यमंत्री काय बोलले. मुख्यमंत्र्यांना येऊन सांगा वाटत नाही की आम्ही काय आश्वासन दिलंय. म्हणजे आम्ही भेटणार आणि आम्हीच लोकांना सांगणार आमचं समाधान झालं, आम्हाला अमुक दिलं, अमुक केलं, हे आम्ही सांगायचं. का पत्र देत नाहीत? का त्यांनी नुसते आश्वासनं देत आहेत? लॉ अँड ऑर्डर नाही आहे, कायदा व सुव्यवस्था बिघडलाय आणि कायदा व सुव्यवस्था बिघडून महाराष्ट्र अस्थिर करून काहीतरी अंबानीच्या कुणाच्या घशात घालायचं असेल म्हणून हे सगळं नाटक सुरू आहे. जात
सर, सरकार सरकार स्थापन झाल्या झाल्या अशा घटना घडायला आहेत. आपण असंही बघितलेलं आहे की विलासराव झा होत झाले, आराड झाले, यांनी छोटे वक्तव्य होऊन त्यांना राजीनामा द्यावा लागला. लोक डायरेक्ट गृहमंत्र्यावर ताशेरे का अडवणार, त्यांचा राजीनामा का मागणार?
अहो गोचिड आहेत ना खुर्चीला चिटकलेले.
कोण?
गृहमंत्री असेल, मी कुणाला घाबरत नाही. एकमेव फाकड्या असा आहे की कुणाच्या बापाला घाबरत नाही.
नाही
फक्त तुम्ही मीडियावाले ते नाव घेतल्यावर लावित नाहीत, त्यामुळे मी कुणाला घाबरत नाही.
नाही.
गृहमंत्री या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे आणि थोडी जरी लाज उरली असेल ना तर धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. तुम्ही त्या वाल्मिक कराडला त्या ठिकाणी मोका लागला म्हणून त्यांच्या घरी जाऊन भेट दिली, संतोष देशमुखला आतापर्यंत भेट दिली का? काय कोणत्या नैतिकतेने अजित पवार त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहेत? त्यांनी सगळे मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजेत. काय घडतंय? संतोष देशमुख असेल, सोमनाथ सूर्यवंशी असेल, मारून टाकले. न्याय नाही, न्यायासाठी लढा द्यावा लागतोय. ते कुटुंब न्याय मागतंय तर तुम्ही तिकडून हाके अंगावर घालताय, बोके अंगावर घालताय. हा काय काय चाललंय? काय कशात राजकारण करावं हे तरी कळावं. आरक्षणाच्या विरोधात प्रति आरक्षण मोर्चे हे ठीक आहे, पण माणूस मारल्यावर पण प्रति मोर्चे हे किती भयंकर आहे. आणि कोण करतंय? कुणाचे माणसं आहेत आणि कशासाठी करताय? त्यांना कॉन्फिडन्स आलाय, जाती जातीत भांडणं लावले की सत्ता येते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्यासाठी मेट्रो सिटीच्या महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकण्यासाठी हे जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं हे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं षडयंत्र एक असा मी प्रश्न विचारतोय. असं नसेल तर दोन दिवसात शेफाली खानला न्याय मिळतो, आज महिना झालं तरी सोमनाथला न्याय का मिळत नाही? का ते गोरमा गोरबांड गँग अटक होत नाही? का त्यांच्यावरती असणारं तीनशे दोन दाखल होत नाही? कोण आहे हा सोपान वा पवार? त्याच्यावर तुम्ही ॲट्रॉसिटी दाखल केली. अरे संविधान काय दलितांचं आहे का फक्त? भारतीयांचं संविधान आहे आणि तुम्ही त्याच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करताय. का देशद्रोह दाखल केला नाही? का त्या ठिकाणी या सगळ्या घटनेचा मास्टर माइंड म्हणून तुम्ही असणारं सोपान पवारवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला नाही? सोपान पवारचा मास्टर माइंड आजपर्यंत बाहेर का नाही आला? हे सगळं सुनियोजित आहे.
सर, परभणीच्या लोकांचं म्हणणं आहे की परभणी शहरामध्ये प्रत्येक सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, जर आरोपीला हुडकायचं त्याच्यामागे कोण आहे मास्टर माइंड तर हुडकतंय. तुम्हाला काय वाटतं, पोलीस प्रशासनाला पाठीशी घालते का वरी काय मोठ्या लोकांचा हात आहे?
काय मी बोलल्यावर लय राग येतो. मी त्या दिवशीच नाव सांगितलं आणि मी सांगितलं होतं की ही घटना घडल्यावर मंत्रीपद मिळणार आहे. मिळालं ना मंत्रीपद? काय लय मास्टर माइंड लागते काय?
कोणाला मिळालं काय? म्हणजे खुलून बोला सर तुम्ही,
अहो तुम्हाला माहिती आहे, मला बी माहिती आहे, बोलून काय बोलायचंय तुम्हाला चांगलं माहिती आहे कुणाला मिळालंय मंत्रीपद.
काय आम्हाला नाही माहीत सर.
तुम्ही बी थोडं बोलायला शिका, सगळं आमच्याकडूनच घेता बोलून.
नाही नाही, सगळ्या लोकांना मिळालं मंत्रीपद सर.
अरे परभणीत कुणाला मिळालं? जिंतूर मतदारसंघात कुणाला मिळालं? आज तुम्ही एक लक्षात घ्या, त्यांनी सर्टिफिकेट वाटलं पवारचं की हा मानसिक रोगी आहे. तुम्ही काय डॉक्टर झाले का काय? मानसिक रोग्याला आमच्या तरुणांनी कापून टाकू म्हणल्यावर पाया बरा पडतो, कमरात बरा वागतो. त्याच्यामुळे हे मानसिक रोगी नाही, हे सगळे मास्टर माइंड आहेत आणि त्या बळावरती मंत्रिपद भेटलेत. असे सैनिकाला जात नसते, संविधान रक्षकाला जात नसते.
नाही.
संविधान रक्षक हा भारतीय असतो, भारतीय नागरिक असतो. सोमनाथ सूर्यवंशींनी त्या ठिकाणी वकिलीचं शिक्षण घेतलं होतं, त्याच्यामुळे त्याला संविधानाचं महत्त्व माहीत होतं, भारतीय व्याख्या माहीत होती, भारतीय नागरिक ही त्याची जबाबदारी माहीत होती, त्याच्यामुळे तो भीमसैनिक होता. आमच्याकडे भीमसैनिक आहेत. नामांतराच्या लढ्यात अनेक जातीचे बहुजन लढले. आज आम्ही सुद्धा या ठिकाणी संतोष देशमुखच्या लढ्यामध्ये अठरा पकड जाती घेऊन उतरलोय. जातीचा संबंध कुठं आला? आता ते संपलं की या जातीचा त्या जातीचा, हे संपलं.
लक्ष्मण
सोमनाथ सूर्यवंशी भीमसैनिक होता. रोहित येमुलाची तुम्हाला जात माहिती आहे का? हैदराबादला जी संस्थात्मक हत्या झाली त्या रोहित येमुलाची जात माहिती आहे का? अशी रोहित येमुला संविधान वाचवण्यासाठी पहिलं बलिदान आहे या नरेंद्र मोदी व्यवस्थेच्या विरोधात. त्याची जात माहिती आहे? नाही. तो स्कॉलर होता, त्याला बाबासाहेबांच्या संविधानाचं महत्त्व माहीत होतं, देशात धोका जो येणार आहे तो कळाला होता, म्हणून त्यांनी त्याचं बलिदान दिलं. त्याच्यामुळं जो जो संविधानासाठी बलिदान देतो तो भीम सैनिक असतो. ज्यांनी जातीचा उल्लेख केला त्यांना हे आंदोलन शांत करायचं होतं, त्या ते लोकांना कळून चुकलं, त्याच्यामुळे आता त्याच्यात तथ्य राहिलेलं नाही.
ते लक्ष्मण हाके असेही बोलले सर की सुरेश धस झाले, तुम्ही झाले, हे संतोष हत्या पकडत राजकारण करतायत म्हणे स्वतःच्या फायद्यासाठी.
काय फायदा झालाय मला? काय विधान परिषदेवर घेतलं काय?
ना आता त्यांचा आरोप आहे सर.
मग फायदा काय झालाय? त्याने फायदा बी सांगाव ना. आणि काय राजकारण केलं? अरे पीडिताला न्याय मागणं राजकारण आहे का? किती घाव घातलेत संतोष देशमुखच्या अंगावर.
त्या वैष्णवीचे डोळे पुसणं राजकारण आहे, त्या त्याचे त्याच्या मुलाचे डोळे पुसणं राजकारण आहे, त्याची पत्नी आमची बहीण तिचे डोळे पुसणं राजकारण आहे, त्याच्या आरोपी अटक करा म्हणणं राजकारण आहे. राजकारण हे की गुन्हेगारांच्या बाजूने उभा राहणं आणि ते ते काम करतायत. मी घाबरत नाही. गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, त्यांनी ते राजीनामा पद स्वतःकडे ठेवू नये.
असं लोक खोलून बोलणार कोणी.
मी बोलतोय, उद्या पण सभेमध्ये तिथं सुद्धा बोलणार आहे, सगळीकडे बोलतोय, लोक सुद्धा बोलतील, लोकांच्या मनात तेच आहे आणि सगळ्यांना वाटतं की आता ह्या मागे गृहमंत्री भूमिका घेत नाहीत, त्यांनी त्यांचा राजीनामा दिला पाहिजे.
तुम्ही इतका मोठा मोर्चा घेऊन मुंबईला जात आहे, तुम्हाला वाटते का शासन सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला न्याय देईल?
चोवीस तासाच्या आत न्याय द्यायला पाहिजे. हा उद्रेक हा उद्रेक काय आहे ते त्यांना कळालं आहे.
हा मोर्चा मुंबईत किती दिवसात पोहोचेल?
चोवीस तासाच्या आत न्याय द्यावा लागेल आणि जर उद्रेक झाला तर नुसता मोर्चा पाय पाय बी नाही जाऊ शकत, तो डायरेक्ट बी जाऊ शकतोय, तो डाय डायरेक्ट बी जाऊ शकतोय. म्हणजे काय आम्ही काय लय हे पॅन्थरची अवलाद आहे ना, त्यांना वाटतंय चलत चलत येतील महिनाभराने, असं नसतंय. चोवीस तासाच्या आत प्रकरण मार्गी लावायचं, नाहीतर मोर्चा कसा बी आणि कुठं बी घुसू शकतोय.